आणि जी आत्ताची जी नवीन पिढी आहे ती नवीन पिढी आपल्या आईवडिलांना कशा प्रकारचं वर्तन किंवा कशा प्रकारची वागणूक मिळते हे याच्यातून मी सांगणार आहे. नमस्कार, माझं नाव रत्नाबाई. मी मूळची मराठवाड्यातली बोरगावची. इकडं रस्त्यानं जाताना मला कोणी बाई गुरुजी दिसला, सगळेजण दिसायला इकडं, म्हणून म्हटलं चला आता आपण इकडं जाऊया आणि आपल्या जीवनाची कहाणी सांगूया. लेकरं बारकी बारकी होती तवा धनी गेलं. 3 लेकरं, 2 पोरं एक पोरगी. शिकवलं वाढवलं समज केलं. पोरीचं लग्न झालं, पोरगी दुसऱ्याच्या घरी नांदायला गेली. आणि तिथून पासून माझ्या जीवनाचा वृद्धाश्रमापर्यंतचा प्रवास सुरू झाला. बघा, एक दिवस पोरग मला म्हणलं, आहे ए आहे. काय रे बाबा, काय झालं? अगं आहे, ते बाच्या नावचं 1 एकर शेत आहे ना, ते तेवढं माझ्या नावावर करून दे बरं. अरे 1 एकर शेत तुझ्या नावावर कसं पाहिलं, कशासाठी तुला लागतंय? अगं आहे, माझं थोडस कर्ज आहे ना, ते शेत तू माझ्या नावावर करून दिलं म्हणजे मी ती विकून टाकील आणि ते कर्ज तेवढं मी भरून टाकील की ग. नाही नाही, असं काय होणार नाही बघ. जोपर्यंत मी जिथे आहे तोपर्यंत असं काय होणार नाही. मी ज्या दिवशी मरल त्या दिवशी तुला समज मिळेल, पण आता तर काय मी माझं शेत, माझ्या धन्याचं शेत मी काय तुझ्या नावावर करून देणार नाही बघ. पण तवापासून सुमे आईला त्या खोलीत डांब. म्हातारडी जास्तच वळवळ करायला लागली. चल दाखवते तुला मी आता कसं असतं. सोनाने वडीत वडीत नेलं, खोलीत डांबून ठेवलं बघा. 3 दिवस खोलीमध्येच राहिलं. खिडकीतून बघायचे, इकडं तिकडं बघायचे, कोणी येतं का? आव अगं सुनबाई थोडीशी भाकर तरी दे ग मला पोटाला. नाही नाही, ह्यांनी मला सांगितलेलं आहे आईला काय द्यायचं नाही. म्हाताडे, तू जोपर्यंत ते शेत माझ्या नवऱ्याच्या नावावर करून देत नाही ना तोपर्यंत तुला काय मिळणार नाही. पाणी नाही, अन्न नाही. इकडून तिकडून बघायची, सुनबाई यायची, इकडून तिकडून जायची. आणि एक दिवस तिसऱ्या दिवशी मी म्हणलं, सुनबाई जे काय असेल ते समज घे माझ्याकडचं, पण मला थोडीशी पोटाला भाकर दे की ग.
आओ ऐकलं का? म्हातारी तयार झाली की शेत नावावर करून द्यायला. अगं आईला काढ लवकर पटकन, काढ काढ लवकर काढ, आणि इकडं आण. या सासूबाई या ना, या सासूबाई या की, बसा बसा. ए आईला जेवायला दे की, दे जेवायला पटकन. आई जा जा जा. दुसऱ्या दिवशी पोरग म्हणलं, आहे चल आपल्याला तालुक्याच्या ठिकाणी जायचं. हा वय वय. कपडे कापड सगळं गाठोड्यात बांधलं बघा, गाठोड्यात उचललं आणि तशी पोराच्या गाडीवर बसली. तालुक्याच्या ठिकाणी शेत नावावर करून घेतलं. आणि मग नंतर पोरग मला म्हणलं, आहे चल आपल्याला मामाच्या गावाला जायचं तिकडं कोरफळ्याला, तू गाडीवर बस, आपण तिकडं मोटर अड्ड्यावर जाऊ. गाडीवर बसली आणि पोराने मला मोटर अड्ड्यावर आणून सोडलं. तिथं बसली. आई म्हणाला, आहे मी अर्ध्या तासात येतो बघ, बाजारातून काही वस्तू घेऊन यायचंय मला, मग आपण घरला जाऊ मामाच्या गावाला. अर्धा तास झाला, एक तास झाला, पोरगं काय आलं नाही बघ. अर्धी दुपार उतरून गेली, आलंच नाही. रात्र व्हायला लागली. मोटर अड्ड्यामधले साहेब आले, विचारायला लागले, आजी तुम्हाला कुठे जायचंय, इथं काऊन बसला तुम्ही? अरे बाबा ते माझं पोरग यायलंय, अजून आलं नाही, मग त्यांच्या बरोबर जाणार आहे बघा, माझ्या भावाच्या घरी जायचं आहे. अहो पण आता किती वेळ झाला, काही फोन नंबर बिन नंबर आहे का? होय हे हे बघा, हे वरचा नंबर आहे ना, हा नंबर आहे, हा एवढं लावा बरं पटकन. बर बर. आजी फोन तर बंद आहे हो. बंद आहे? नाही हो, तो चालू आहे की फोन, त्याच्याकडे असतो की फोन हा. नाही नाही बंद आहे आजी हा. दुसरा एखादा नंबर आहे का तुमच्याकडं? नाही हो, नाही, माझ्याकडे हाच नंबर आहे. आजी इतक्या रातच्याला तुम्ही आता कुठे जाल? काय समजत नव्हतं बघा. इकडं इकडं बघितलं, कोणी ओळखीचं नाही, कसं करावं आता? मग साहेब म्हणलं ते इथं वृद्धाश्रम आहे आजी, तिकडं तुम्ही येताव का, मी तिकडं तुम्हाला सोडून देतो माझ्या गाडीवरून. वृद्धाश्रम काय असतं हो हे वृद्धाश्रम? अहो आजी तुमच्यासारखे तिथं भरपूर लोक आहेत आणि मग तिथं तुम्ही तिथं राहा, तुमचं पोरगं तिथं सोडून गेलं तुम्हाला, आत काही येत नाही बघा ते.
डोळ्यात अश्रू तराळले. काय करावं समजत नव्हतं बघा. डोळ्याला पदर लावला, डोळ्यात आलेली अश्रू पुसली आणि तसंच त्या माणसाबरोबर गेला हो बघा. गाडीवर बसून गेला. त्या माणसाने तिथं वृद्ध आश्रमाच्या गेटावर सोडून दिलं बघा. एवढं मोठं गेट, एवढी मोठी वस्ती, माझ्यासारखे अशा अनेक लोक तिथं होते बघा. सगळ्यांचं दुःख सारखंच व. कुणाला मुलं नाही, कुणाची मुलं आहे तर त्यांना सोडून गेलेली, कुणी स्वतःहून तिथं आलेलं, सगळीजण आपापली कामं करायची. तेव्हापासून मी ठरवलं आपापली कामं करायची. तेव्हापासून मी ठरवलं मी जे आहे ते मी स्वतः आहे. मला कोणी नाही, मुलं नाही, बाळ नाही, कोणी नाही, कोणी नाही, फक्त मीच आहे आणि मलाच जीवन जगायचं आहे. जोपर्यंत मरण तोपर्यंत मी इथंच राहील. कोणी जरी आलं तर मी जाणार नाही असं मी मनाशी ठरवलं. आणि ह्याच्यातून एकच वाईट वाटलं बघा, एवढी मोठी पोरं केली, सांभाळली, कष्ट सोसली, दुःख सोसली, पण त्याचा काय उपयोग झाला नाही बघा. घर सुटलं पण आठवण काही सुटली नाही माझी. जीवनाच्या वाटेवर जाताना वाट नावाचं पान कधी सुटलं नाही. पाय जेव्हा थकून चालून दमून जातात ना, तर त्या सगळ्यात शेवटी फक्त एकच शब्द आठवतो आणि तो म्हणजे आई. आणि मी फक्त आणि फक्त माझ्या आईचीच मला त्या ठिकाणी आठवण आली. आणि आईशिवाय या जगामध्ये दुसरं कोणी नाही. पण याची किंमत जेव्हा जाते तेव्हा आईची किंमत आपल्याला कळते बघा. आणि म्हणूनच मी माझ्या आईसाठी एक गाणं म्हणणार आहे बघा. आई तुझ मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. आणि तुम्ही सुद्धा इथं भरपूर लोक आहे बघा, समजे माझ्यापेक्षा जास्त शिकलेले आहे. तुमचे पण आई वडील असतील बघा. तुम्ही तरी तुमच्या आई बापांना असं अंतर देऊ नका. तुमची मुलं सुद्धा तुम्हाला तसंच करतील. भावांनो आणि बहिणींनो, मी एवढं सांगते आणि इथं बसते बघा. धन्यवाद.
खरंच खूप म्हणजे एकदम भारावून.
खूप छान. म्हणजे बघा, आपल्यामध्ये काहीतरी.